की अनेक नेते मंडळी देखील बग्याच्या भूमिकेत आहेत, मूग गिळून गप आहेत. कुठं तर शरद पवारांना हा टोला मारला.
नाही, काही पवार साहेब त्यांना सुद्धा मी स्वतःच गेलो त्यांच्या घरी, त्यांना विनंती केली. त्यांच्याकडे काय मी काय काय बाकी काय दुसरंच काय मागितलंच नाही. मी त्यांना सुरुवातीला सांगितलं, मी काही मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, नेता म्हणून नाही, मी एक सामान्य नागरिक, ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलो की गावागावातून जर डोकी फुटत असतील काय तर हे दृश्य तुम्ही पाहू शकणार नाही, आम्ही पाहू शकणार नाही.
जरांगे दोन वेळा भेटले.
म्हणून सगळ्यांनी जे आहेत एकत्रित सगळ्यांनी येऊन जे आहे याच्यातून मार्ग काढा, शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा आणि त्याप्रमाणे ते प्रयत्न करतात. आणि आम्ही तर शिंदे असतील, एकनाथराव शिंदे असतील, फडणवीस, अजितदादा, आम्ही ते सगळे म्हणतोच आहे की शांतता प्रस्थापित.
जरांगे दोन वेळा भेटले पवारांना पंधरा दिवसात.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत चांदीवाल आयोग देवेंद्र फडणवीस समोर आणत नाही असा
काय त्याच्या मागचं कारण काय आहे?
तर मला काय माहिती, ते त्यांना विचारा, जे
आरोप.
सर
भेटले त्यांना विचारा,
चांदीवाल आयोग जो नेमला होता अनिल देशमुखांच्या चौकशीसाठी, तो समोर देवेंद्र फडणवीस आणत नाहीत असा आरोप अनिल देशमुखांनी केला.
आणत नाही असा आरोप केलाय.
मला त्याची काही कल्पना नाही. मी तुम्हाला अगोदर सांगतो की या सात आठ दहा दिवसात काय जे जे काही झालं आहे त्याची काही मला माहितीसुद्धा नाही, कारण मी ह्या देशाच्या बाहेर होतो काय अर्धा दिवसाचा.
साहेब, सत्ताधारी सत्ताधारी भाजपचे
प्रकाश आंबेडकर म्हणतायत
प्रकाश आंबेडकर
आमदार सत्ताधारी भाजपचे आमदार
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की जरांगे आणि
जे
हां
सत्ताधारी भाजपचे आमदार जे आहेत ते जरांगे पाटलांना भेटून म्हणतायत की सरकारमध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाची भूमिका मांडताना कुठेतरी आमची गोची होते आणि विरोधक फायदा उठवत आहेत.
भेटले पुढे, ठीक आहे, पुढे
प्रकाश आंबेडकरांचं
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांची मिली बघत आहे, ओबीसी मतं मिळण्यासाठी जरांगे टीका करतायत.
मग जरा असं ठीक आहे की मी या क्षणाला कुणालाही कुणावर टीका करू इच्छित नाही. प्रत्येकजण जो आहे हे शक्यतो शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतात आणि जो जो ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करतात त्या सगळ्यांना माझा मी प्रणाम करतो.
कुणबी कुणबी
ठाकरे ढेकणासारखं
जरांगेंशी तुम्ही बोलणार,
खोटे आहेत,
मारू.
जरांगेंशी तुम्ही बोलणार आहे?
कुणबी खोटे ओबीसी आहेत.
उद्धव ठाकरे काल म्हणतायत की ढेकणासारखं अंगठ्याने मी चिरडून मारू.
जे लोक जे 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 लोक समजतात, हा विषय समजतात, आरक्षण कशासाठी ते समजतात, कायदा कानून समजतात, त्या कुणाशीही बोलण्याची माझी तयारी आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न.
सर, उद्धव ठाकरे काल पुण्यात म्हणाले की ढेकणासारखा अंगठ्याने मी चिरडून मारू असं
आता मग मी मग मी काय सांगू त्याला आता?
नाही नाही
असं आहे की आता ह्या सगळ्या जो ज्या ह्या निवडणुकांमध्ये आता हे हे सगळे ज्या बिचारे काही प्राणी जे आहेत त्यांच्यावर हल्ले होणार आहेत.
साहेब, शेवटचा साहेब शेवटचा प्रश्न आहे अजित साहेब,
कुणबी कुणबी खोटे ओबीसी आहेत म्हणतायत आंबेडकर. कुणबी खोटे ओबीसी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, पुढे ते आता मी सांगितलं ना, बरं पुढे काय म्हणाले,
शेवटचा प्रश्न असा आहे की ajit pawar गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली, कुठेतरी ही घरवापसीचं सत्र सुरू झालंय, आपण कसं पाहता याकडे?
कोणीही घर वापसी करणार नाही, सगळे अजितदादा बरोबरच राहणार. परंतु या पहिले पहिले संबंध आहेत पवार साहेबांबरोबर, ते आदरणीय नेते म्हणून आम्ही सगळे त्यांना मानतो आणि मी सुद्धा त्यांच्या घरी गेलो होतो. त्याच्या याचा अर्थ काय मी काय घरवापसी नाही केली, काही कामासाठी याच्यासाठी लोक जातात. आणि स्वतः पवार साहेबसुद्धा सर्व पक्षाचे कुणाचंही काही काम असलं तरी ते काम घेऊन पर दिल्लीपर्यंत पळत जात असतात. त्यामुळे तसा काही विचार करण्याची आवश्यकता नाही.
कोणी आमदार आता घरवापसी करणार नाही आपल्यापैकी.
कोणी.